हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सर्वांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. तर हे दुपारचं वातावरण होतं. आता सुपारी एकाच झाडाच्या पिकलेत, बाकीच्या अजून कच्च्याच आहेत. पण पिकलेले तर रोजच्या रोज जाऊन बघावं लागतात, खाली पडतात आणि गोळा करून ठेवायच्या असतात त्या. तर सकाळचं नाश्ता वगैरे आवरून झाल्यानंतर साफसफाईला सुरुवात केली होती. आता दसरा आला म्हटलं की कसं सगळी साफसफाई केली जाते. आता आपण नेहमीच अशी करतो, पण दसऱ्यावेळी कसं एकसोबत सर्वच घर क्लीन होतं. आपण आता नेहमी करतो ते कसं आज एक रूम उद्या एक रूम असं म्हणजे आठ दहा दिवस तरी जातात. तोपर्यंत पहिली साफसफाई केलेली सगळं होईपर्यंत तिथं घाण झालेलं असतंच. आणि केरळमध्ये तरी काय होतं माहिती आहे का, इकडं दमट वातावरण आहे, त्यामुळं ना आता बेडशीट आपण आठवड्याला चेंज करतो, तर आठवड्याच्या आठवड्याला अशा ना जाळ्या काढाव्या लागतात. फॅनवरती सुद्धा ना बरीचशीच अशी पुडी साठलेली असते. ह्या क्लायमेटचाच म्हणजे प्रॉब्लेम आहे तसा. तर खिडक्या वगैरे ज्यावेळी बेडशीट बदलायचे असतात त्यावेळी अगोदर सगळं वरून जाळ्या झाडून खिडक्या झाडून पुसून घेते आणि नंतर मग बेडशीट चेंज करते. आज छान असं ऊन पडलं होतं कडक, म्हटलं कपडे पण धुवून टाकावे. आता ब्लँकेट एक सकाळी उठल्या उठल्या धुवून टाकलं होतं, ब्लँकेट वाळायला थोडासा वेळ जातो, पण मशीनमधून सुकवलं की मग ऊन असेल तर मग संध्याकाळपर्यंत वाळतं. त्यामुळं अगोदर ते धुवून टाकलं, पण बेडशीट काढले नव्हते कारण हा धुरळा परत सगळा बेडवर पडतो. त्यामुळे अगोदर हे सगळं झाडून घेते आणि नंतर मग बेडशीट काढते. आता दसऱ्याला म्हटलं की कसं सगळी चार ते पाच दिवसात कसं सगळं घर आपलं क्लीन होऊन जातं, त्यामुळं आपल्याला पण घरामध्ये फ्रेश असं वाटतं. स्वच्छता असली की कसं आपल्याला पण छान वाटतं. घरात घाण झालेलं असेल, पसारा पडला असेल तर मग आपली चिडचिडपणा पण जास्त होतो, मग काम करायला मूड पण येत नाही तसा. <coughs> आणि मुलांना मी बेडरूम क्लीन करत होते तोपर्यंत आधी हॉलमधल्या मी जाळ्या झाडून दिल्या, त्या सगळं वरून झाडून घेतलं आणि दोघांना दोन असं कापड दिलं पुसायला. प्रांजूला दरवाजा पुसायला लावला आणि कृष्णाला खिडकी पुसायला. <coughs> आता हे झाडलेल्यामुळं ना मला सर्दी बरीचशीच झाली, आवाज पण चेंज झाला आहे. कृष्णाला एवढं काही अजून व्यवस्थित जमत नाही, पण प्रांजू आता बऱ्यापैकी म्हणजे करते व्यवस्थित, थोडं थोडंसं शिकले ती. पण तो ती करत दिदी काय करत असेल ना ते त्याला करायचं असतं. पण मुलांना पण कसं माहिती असावं आपलं सणवार वगैरे, आपल्याला म्हणजे आपल्या सणांना काय केलं जातं काही नाही. आता इकडं कसं हे सण जास्त नसतात, नवरात्री असते इकडे, म्हणजे देवी वगैरे बसत नाही, घट बसत नाहीत किंवा दांड्या पण खेळल्या जात नाहीत इकडं. पण मंदिरामध्ये पूजा केली जाते नवमीची. काही लोक उपवास करतात एक त्यांच्या पद्धतीचा, पण घरामध्ये असं काही इकडे हे नसतं. त्यामुळं मग आपले जे सण आहेत ते कसं मुलांना आपण सांगून दिलं तर ते त्यांच्या लक्षात येतं, नाही तर मग हे असंच मागं पडत जातं परत.
त्यामुळं मग ज्यावेळी जे असेल ते सांगायचं आणि साफसफाई काही करत असेल तर मदतीला पण, आता सुट्टी होती त्यामुळं ते त्यांची मदत भेटली. मदत जास्त काही होत नाही, काम वाढवून ठेवतात बऱ्यापैकी, पण तरी पण थोडंफार जरी केलं तरी म्हणजे कमीत कमी थोडंफार शिकून तर निघतील अशा हिशोबानं आपण त्यांना सांगून द्यायचं. आता गावाकडे असेल तर कसं सगळीकडेच आपल्या ते असतात, सणवार केले जातात, त्यामुळं गावाकडे मुलांना जास्त सांगायची गरज पडत नाही. पण इकडं कसं इकडं शेजारी वगैरे काहीच नसतंय ना, त्यामुळं मग माहिती पडत नाही. तर बेडरूम मी सगळा क्लीन करून घेतला आणि सकाळी आज नाश्त्यामध्ये ना हे डोसा बनवायला घेतले होत्या. डोसा आणि चटणीच बनवली होती. आता ह्या तव्यामध्ये अशा बनवलेल्या डोसा चवीला छान लागतात आणि एक साईडच भाजली जाते, दोन्ही बाजूने नाहीत भाजायच्या आणि चवीला छान लागतात. तर नॉनस्टिकच्या ह्याच्यात प्लेन डोसा केलेल्या मुलांना आवडत नाही. आता पहिली डोसा फक्त पटकन निघत नाही, नंतर मग तवा एकदा सेट झाला की मग परतच्या मग लगेचच निघतात. थोडंसं तूप जास्ती लावावं लागतं पहिल्या याला. आणि त्यांच्यासाठी हा सोयाबीनचा पराठा बनवला होता. ते म्हटले मला काही डोसा नको, त्यांना मग हा पराठा बनवून घेतला. याच्यामध्ये काय केलं, सोयाबीन अगोदर पाण्यामध्ये भिजवून घेतलं होतं, ते मिक्सरमधून वाटून घेतलं आणि कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर, दही दोन चमचे आणि बेसनचं पीठ असं थोडंसं घालून हे सर्व एकत्र मिक्स करून तव्यावरतीच असं थापून घेतलं. तर चवीला पण छान लागतो आणि हेल्दी पण होतं. सोयाबीनमधून कसं भरपूर असं प्रोटीन भेटतं आपल्याला. तर मग अशा पद्धतीचा हा बेसनचा सोयाबीनचा चिला बनवला होता. थोडंसं तूप लावून दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचं व्यवस्थित. आता हे जास्त पातळ करता येत नाही, जास्त पातळ केलं तर डोशासारखं म्हणजे ते तुटते. थोडंसं जाड ठेवून मग असं भाजून घेतलं व्यवस्थित, असं चवीला पण छान लागतोय हा. आणि नंतर मग कपडे वगैरे सगळे धुवून झाले होते, बरेचसेच वाळले होते आज तो कपडे छान असे. ऊन पडलं तर वाळतात आणि धु मशीनमधून सुकवून काढले ते सगळेच, जरी हाताने धुतले तरी सुकवून काढूनच वाळत घालते. तर ते सगळे घड्या करून ठेवले. आणि आज चपाती द्यायच्या होत्या मला बाहेर पस्तीस, तर मग त्या पण करून घेतल्या होत्या, पण तिने यायला बराचसाच लेट केला तिने यायला. मग नंतर मग ते आल्यानंतर ते पण पॅक करून दिलं. आता शेजारचेच होते, जास्त काही लांबचे नव्हते, त्यामुळं मग तेही झालं आवरून. आता आमच्या बाकी चपात्या करायच्या होत्या, पण त्यानंतर जेवायच्या वेळेसच करते, कारण गरमच खातात, गा थंड झालेली चपाती नाही जास्त खायला आवडत. त्यामुळे मग त्या फक्त केल्या. आणि किचन कट्ट्यावर सगळं पिठाचा पीठ पीठ सांडलं जातं, जास्त करायचे असतील तर मग असं थोडंसं हे होतंच. आणि न्यूजपेपर खाली टाकला नव्हता, त्यामुळं मग ते जास्तच खराब झालं होतं.
Sahasan നൈറ്റിക്കൂടെ Sahasan, close your eyes.
Maksud Awak. Keep up. പറയുന്നത് മനസ്സിലല്ല, പറയുമ്പോൾ ചെയ്യും. Heel up, heel up. Okay, jump. ഞാൻ കൊന്ന പോലെ കൊണ്ടു അങ്ങോട്ട് ഇങ്ങോട്ട് നോക്കണം നേരെ. നിങ്ങൾ തന്നെ തീരുമാനിച്ചു കൊണ്ടുവന്നു.
नंतर मुलांचा कराटे क्लास होता. आता शनिवार रविवारी कराटे क्लास आहे त्यांना, तर मग ते तिकडं त्यांना सोडून आले. आणि हे थोडंसं शेंगदाण होतं आणि भाजून ठेवायचं होतं. दोन दिवस झालं भाजायचं चाललं होतं, पण नंतर लगेच खराब होतात, त्यामुळे मग ते स्वच्छ करून भाजून ठेवलं. थोडंसं कच्चं ठेवते साईडला, भातात वगैरे घालायचं असतील तर. आणि एक काल एक ब्लाऊज शिवला होता, तोही ही करून दिला. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर सिम्पल अशीच डिझाईन होती, जास्त काही हे नव्हतं.